लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील दिंडोरी रोडवरील मेरी वसाहतीतील पंजाबराव देशमुख वसतिगृहामागे पहाटे 5 ते 5:30 वाजच्या सुमारास एका युवकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गगन प्रवीण कोकाटे असे मयत युवकाचे नाव असून तो 25 वर्षांचा होता. आर्थिक देवाणघेवाणीतून सदर प्रकार घडला असल्याची चर्चा असून मयत युवक हा सेवानिवृत्त पोलिसाचा मुलगा आहे. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, panchvati विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे, panchvati पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले आहे. तसेच श्वान पथक देखील दाखल झालेले आहे. संशयिताच्या शोधाकरता पोलीस पथके रवाना करण्यात आलेले आहे. दरम्यान या युवकाच्या हत्येमुळे panchvati परिसरात घबराट पसरली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.